कशा प्रकारे तयार लागायचा हा पक्षांतर्गत विषयीसी फोडण्याचा विषय आहे त्याच्यामध्ये काही दिसत जायच्या सांगायचं सांगितलं मुंबईत मराठा वर्षा सुरुवात दुसरा दिवस काल आपण बघितलं टी असेल असेल मराठा मोर्चा मराठा मोर्चा आणि ओबीसी असा एकंदरीत वाद सुरू झालेला आहे पुन्हा जातीपातीचं राजकारण या ठिकाणी मला असं वाटतं या सगळ्या गोष्टींची उत्तर तुम्हाला एकनाथ शिंदे देऊ शकतो मी नाही देऊ शकतो ते जेव्हा येतील तेव्हा त्यांना विचाराय सर मागच्या वेळेस तुम्ही म्हटलेलं की हे आरक्षण मिळणं तुम्ही त्यांच्या नाव समोर बोलू तो झाला आता विषय या सगळ्या गोष्टी सगळ्यांना माहिती आहेत काय मला असं वाटतं याच्यावरचं उत्तर तुम्हाला जे मिळेल ते एकनाथ शिंदेच देऊ शकतील मुंबईकरांना मोठा त्रास होतोय स्टेशन असेल या बसेस असेल सगळेच लोक अडकलेले आहेत त्याचा फटका जो आहे तो आरक्षणा माझ्याकडे ह्याचं एकच उत्तर आहे की जेव्हा एकनाथ शिंदे येतील त्यांना विचारा की मुंबईकरांना खूप त्रास होतोय तर ते वेळेला गेले होते ना तिकडे बरोबर की नाही गवी मुंबईला जाऊन तरी प्रश्न सोडवला होता ना मग परत का आले, या सगळ्या गोष्टींची प्रश्नाची उत्तर तुम्हाला एकटा शिला व्हायची निवडणुका म्हटल्या तर अनेक पक्ष आपल्या तयारी